कोणताही विशेष मसाला किंवा कुठलंही विशेष वाटण न वापरता अगदी मोजक्या साहित्यामध्ये कुकरमध्ये आज मी बनवली आहे मस्त अशी चिकनची भाजी. डिमांड अशी होती की बॅचलर्स बनवतील अशी चिकनची भाजी दाखवा. तर चला, खूप सोपी रेसिपी आहे आणि त्या मोजक्या साहित्यामध्ये होणारी आहे. कुठलाही वाटण घाटण नाही किंवा कुठलीही जास्त वेळ लागणार नाही. एकदम सोप्या पद्धतीने झटपट, पण खायला एकदम खतरनाक. चला रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर इथे मी 1 किलो चिकन घेतलं आहे. आता ही प्रोसेस तुम्हाला सर्वांना माहितीच झाली असेल की मीठ किंवा विनेगर टाकून मी चिकन व्यवस्थित धुवून घेते. स्वच्छ धुवायचं आहे, 2-3 वेळा मस्त खळखळ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे स्वच्छ झाल्यावर चिकन याच्यामध्ये मी आज काय करते, अद्रक लसूण पेस्ट घेतलंय, मीठ घेतेय चवीनुसार आणि त्याचबरोबर याच्यामध्ये मी ॲड करते हळद, धना पावडर आणि हे सर्व काही टाकल्यानंतर याच्यामध्ये मी एक लिंबू घेतला आहे, पूर्ण एक लिंबाचा रस याच्यामध्ये ॲड केला आहे आणि हे सर्व काही व्यवस्थित मिक्स करायचं. इथे जर दही घालायचं असेल तुम्हाला तर घालू शकता, पण हे मी बॅचलर्ससाठी दाखवते, तर दही वगैरे त्यांच्याकडे नसेल कदाचित, म्हणून मग इथे लिंबू तर असणारच त्या मुलांकडे किंवा मुलींकडे, कोणी जे हॉस्टेलला राहतात त्यांच्याकडं. कारण आर्यनचे मित्र म्हटले होते की अशी रेसिपी दाखवा आम्हाला की जे आम्ही पण बनवू शकतो. खूप सोपी रेसिपी आहे. तर चला, चिकन मॅरिनेट करून ठेवलं. आता हे काही खूप वेळ ठेवायची गरज नाही आहे, 10-15 मिनिट जास्तीत जास्त ठेवलं तरी काही हरकत नाही. त्यानंतर कुकरमध्ये इथे मी घेतलं आहे तेल, आवश्यकतेनुसार कमी जास्त करू शकता. इथे तेजपत्ता, दालचिनी, मोठी इलायची आणि लवंग हे मी तेलामध्ये ॲड केलं आहे. आता तेल हे पदार्थ छान आता व्यवस्थित तेलामध्ये फ्राय झाले की इथे मी 4 मोठ्या आकाराचे कांदे घेतले आहेत. लक्षात ठेवायचे, मोठ्या आकाराचे कांदे होते हे, त्याच्यामुळे मी 4 घेतलेत. जर लहान आकाराचे असेल ना 8-10 कांदे घ्या तुम्ही, कारण पूर्णपणे ग्रेव्ही जी आहे ना ती या कांद्याचीच बनणार आहे. कांदा थोडासा फ्राय झाला आहे, त्याच्यामध्येच मी मिरची ॲड केली आहे. ऑप्शनल आहे, पण मिरची टाकली तर फ्लेवर थोडासा चेंज होतो बरं का, एकदा नक्की ट्राय करून बघा तुम्ही. आणि आता कांदा बघा मस्त सोनेरी रंगाचा झाला आहे, अगदी तो म्हणजे विरघळेल तेलात या पद्धतीने इथे मी हा कांदा फ्राय करून घेतला आहे. आता याच्यामध्ये टोमॅटो टाकतेय. टोमॅटो टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि इथे टोमॅटो पटकन शिजावा किंवा पटकन गळावा तेलामध्ये, त्यामुळे थोडंसं मीठ लक्षात ठेवायचं. मीठ आधीच आपण चिकनला घातलेलं आहे, त्यामुळे एकदम थोडंसं अगदी टोमॅटो शिजण्यासाठी फक्त बस. आता 5 मिनिटे हे मी झाकून ठेवलं होतं. त्यानंतर इथे आता व्यवस्थित मिक्स करून घेतेय. तर टोमॅटो पटकन गळतो या पद्धतीने जर आपण कुठल्याही रेसिपीला मीठ वगैरे टाकलं ना तर झाकण लावून ठेवायचं, टोमॅटो पटकन गळतो. आता इथे मसाले, तर अगदी थोडंसं लाल तिखट, त्याहून थोडंसं घरगुती काळा मसाला आणि थोडीशी हळद इथे मी ॲड केली आहे.
कारण हे सर्व मसाले मी ऑलरेडी चिकनमध्ये टाकले आहेत, त्यामुळे थोडे थोडेच घातलेत. हां, लाल तिखट इथं मी थोडंच घातले, कारण जर मुलंच बनवणार आहेत ही भाजी तर मुलांच्याच पद्धतीने मी इथं दाखवतीये. जर तुम्हाला स्पायसी आवडत असेल खायला तर थोडंसं झणझणीत तुम्ही बनवू शकता, पण मी मुद्दामून आज इथं कमीच तिखट घातलं आहे. आता इथे चिकन मसाला ॲड केला आहे मी. त्यानंतर व्यवस्थित मिक्स केले, मसाले छान फ्राय करून घेतले आणि मॅरिनेट केलेलं चिकन याच्यामध्ये ॲड केलं. सोबतच थोडंसं कोथिंबीर आणि पुदिना घेतला आहे. पुदिना खूप छान लागतो या भाजीमध्ये. अशा प्रकारच्या भाज्या जर करत असाल ना तर हे आवर्जून घाला असं मी म्हणणार नाही, कारण कसं आहे, असू शकतो नसू शकतो, त्यामुळे फक्त इथे जर तुम्ही कोथिंबीर टाकली तरी काही हरकत नाही, कारण भाजी शिजताना जी आपण कोथिंबीर टाकतो ना त्याने फ्लेवर पूर्णपणे चेंज होतो भाजीचा, त्यामुळे थोडीशी कोथिंबीर इथं नक्कीच घालायची. आता 5 ते 10 मिनिटं मी हे असं झाकण लावून ठेवलं होतं. लीड लावली नव्हती पूर्णपणे याची, झाकण पूर्ण पॅक केलं नव्हतं, फक्त वरती झाकलेलं होतं आणि छान मस्त वाफून घेतलं आहे चिकन. तर या पद्धतीने जर तुम्हाला ड्राय आवडत असेल, सुक्कं चिकन खायचं असेल ना, तर बस इथे फक्त थोडंसं आणखी शिजवून घ्यायचं. मस्त चिकन शिजलं जातं आणि लगेच तर माहिती आहे आमच्या इथं थोडीशी पातळ आणि रश्श्याचीच भाजी आवडते, म्हणून मी इथं थोडंसं पाणी ॲड केलं आहे, एक ग्लासभर पाणी असेल.
तुम्हाला
आता व्यवस्थित मिक्स केलं. त्यानंतर आता मीठ बघतीये तर मला हलकंसं थोडं कमी वाटतंय, म्हणून इथं थोडंसं मीठ ॲड करतेय मी. मी मीठ आधीच भरपूर टाकलं आहे, त्यामुळे इथे फक्त थोडंसं मीठ चाखून बघायचं एकदा आणि त्यानंतर झाकण लावून 1 ते 2 शिट्ट्या काढायच्या आहेत. चिकन पटकन शिजलं जातं, एका शिट्टीतही शिजू शकतं. ते तुमच्या कुकरवरती आहे, कुकर किती वेळाला शिट्टी घेतं किंवा किती वेळानंतर शिजतं त्याच्यामध्ये, हे ज्याच्या त्याच्या कुकरनुसार ज्याला त्याला अंदाज येतोच या गोष्टीचा. आता इथे 2 शिट्ट्या मी काढून घेतल्या आहेत आणि त्यानंतर इथे पाहू शकताय भाजी मस्त अशी सरभरीत झाली आहे आणि खायला याची चव एवढी छान होती ना, तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करा या पद्धतीने. रस्सा किती मिळून आलाय तुम्ही पाहू शकता आणि एकदम दाटसर रस्सा बनलेला आहे. आता जे कांदा आपण याच्यामध्ये ॲड केला होता ना त्याची पूर्ण ग्रेव्ही बनते या पद्धतीने. अगदी झटपट आणि खूप सोपी रेसिपी आहे, कोणीही बनवू शकेल अगदी आरामात. एकदा नक्कीच तुम्ही ट्राय करा, कारण ना खरंच खूप छान चव लागली याची. मी एवढं म्हणेन तुम्हाला की जर पुदिना असेल ना तर नक्कीच ॲड करा याच्यामध्ये. आता शेवटी वरतून थोडीशी कोथिंबीर याच्यामध्ये गार्निशसाठी, अर्थात कोथिंबीर शिवाय कुठलीच भाजी पूर्ण होत नाही. आणि त्यानंतर मस्त खायचं आहे चपाती, बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी, भात कशाबरोबरही खा, मस्तच लागणार आहे. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब करून तुमचा सपोर्ट दाखवून द्या. भेटूयात अशा छानशा व्हिडिओ बरोबर, तोपर्यंत नमस्कार, टेक केअर अँड बाय.